जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam, Wardha, Maharashtra. मित्रांनो, मी आज आपणास कोयावंशीय गोंडियन समाजाचे लोक जे सण साजरा करतात त्याविषयी माहिती देणार आहे. आज मी आपणास हर्योम्मास पूजा या सणाविषयी माहिती देणार. हर्योमास या गोंडी शब्दाचा अर्थ हरियाली होतो आणि अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. ती अमावस्या म्हणजे ज्येष्ठ महिन्यातली जी अमावस्या येते तिला हर्योमास अमावस्या असं म्हणतात. मित्रांनो, हा सण पावसाळ्याच्या अगोदर साजरा केला जातो. सर्वांनाच माहिती आहे की पावसाळा सुरू होण्या अगोदर पहिल्या एक दोन पावसाळ जे निसर्गामध्ये नवीन वनस्पती, नवीन वेली, नवीन कंदमुळे, नवीन फळं येतात, ते देवाला अर्पण केल्याशिवाय गोंडियन समाजातील लोक त्याचं सेवन करत नाही, ते भक्षण करत नाही. मित्रांनो, ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये अंगणात साफसफाई केली जाते, घरातले सगळे कानेकोपरे साफ केले जातात आणि घराची संपूर्ण सफाई झाल्यानंतर आपण पाहणी कुपारलिंगोनी आपणास सर्वांना एक ते सात देव्यामध्ये विभाजित केलेले आहे. एक देव, दोन देव, तीन देव, चार देव, पाच देव, सहा देव, सात देव. या सात देव्यातल्या गोंडियन समाजातील लोकांनी आपापल्या देवाप्रमाणे एक एक भाजी देवाला अर्पण करायची असते. मित्रांनो, एक देव जर असेल तर त्यांनी चिरोटा नावाची वनस्पती, चिरोटा नावाची वनस्पती एक देवांनी आपल्या देवाला अर्पण करायची असते. दोन देव असते तर चिरोटा आणि माठ ही वनस्पती देवाला अर्पण करायची असते. तीन देव असेल चिरोटा, माठ आणि दवडी नावाची वनस्पती देवाला अर्पण करायची असते. चार देव असेल तर चिरोटा, माठ, दवडी आणि कुटला नावाची वनस्पती देवाला अर्पण करायची असते. पाच देव असेल चिरोटा, माठ, दवडी, कुटला आणि कोयका नावाची वनस्पती पाच देवांनी देवाला अर्पण करायची असते. सहा देव असेल चिरोटा, माठ, दवडी, कुटला, कोयका आणि लोनिया नावाची वनस्पती देवाला अर्पण करायची असते. सात देव जर असेल तर त्यांनी चिरोटा, माठ, दवडी, कुटला, कोयका, गोनिया आणि पकोनी नावाची वनस्पती देवाला अर्पण करायची असते. मित्रांनो, ज्या भाज्या शेतात पिकवल्या जातात ते ज्येष्ठ अमावस्येच्या पूजेच्या दिवशी देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जात नाही, परंतु पहिल्या पावसानंतर ज्या ज्या भाज्या ज्या मनुष्य प्राणी नेहमी खातो त्या भाज्या देवाला अर्पण करतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरातली सर्व साफसफाई झाल्यानंतर घरामध्ये असलेल्या पेनकड्यावर, पेनकुलीवर, पेनठाण्यावर ह्या सर्व भाज्या शिजवून देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जातात. आपापल्या देवाप्रमाणे त्यांची संख्या असते. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येक ऋतूमध्ये कोणते ना कोणते फळं येत असतात. ते फळं त्यांचं सेवन हे देवाला अर्पण केल्याशिवाय गोंडियन समाज त्याचं सेवन करत नाही. ही फार मोठी परंपरा आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की निसर्गामध्ये जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेतून हे जे धनधान्य, पीक, पालेभाज्या ज्या सेवनायोग्य आहेत, ज्या खाण्यायोग्य आहेत, ते मनुष्य प्राण्याला ऊर्जा देतात. असे सगळे पदार्थ ज्या निसर्गातून निर्माण होतात त्या निसर्गाला ते पहिल्यांदा अर्पण करतात आणि त्यानंतर ते सेवन करतात. त्या दिवशी यथायोग्य प्रकारे नैवेद्य करून देवाची पूजा केली जाते आणि शिजवलेल्या भाज्या ज्या निसर्गामध्ये धर्तीवर आपोआप निर्माण होतात त्या सर्व भाज्या आपापल्या देवाच्या संख्येप्रमाणे देवाला अर्पण करून त्या ग्रहण केल्या जातात. अशा पद्धतीनं गोंडियन समाज हर्योम्मास पूजा हा सण साजरा करतात. मित्रांनो, ही आमची प्रथा आहे, ही परंपरा आहे, ही रूढी आहे. या रूढीला, या परंपरेला आपण जपलं पाहिजे आणि आमच्या गोंडियन समाजामध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीच्या प्रथा आणि परंपरा असतात याची माहिती आपल्या नवीन पिढीला आपण दिली पाहिजे, जेणेकरून नवीन पिढीला माहिती होईल की आमचा समाज निसर्ग पूजक आहे आणि निसर्गातील ऊर्जेला तो मानतो. मित्रांनो, हा आमचा प्रयास आपणा सर्वांना कसा वाटला याविषयी निश्चितपणे कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सेवा, जय गोंडवाना.